नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 मोठे बदल, 1 जूनपासून सर्वांना खुशखबर. 29 मे बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, मे महिना संपत आला आहे. 2 दिवसांनी जूनला सुरुवात होणार आहे. त्यामुळे 1 जूनपासून अनेक नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होऊ शकतो. यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरसह इंधन आणि इतर गोष्टींचा समावेश आहे. 1 तारखेपासून कोणते 5 मोठे बदल होऊ शकतात हे आपण जाणून घेऊयात. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी घरगुती व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात मोठा बदल होत असतो. याआधी 9 मार्च रोजी घरगुती गॅस सिलेंडरचे दर कमी झाले होते. व्यावसायिक गॅस देखील एप्रिल महिन्यात स्वस्त झाला होता. आता जूनमध्ये याच्या किमती वाढणार की घटणार हे पाहावं लागेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, 1 जूनपासून अल्पवयीन मुले गाडी चालवताना दिसल्यास त्यांच्या पालकांकडून मोठा दंड आकारला जाणार आहे. हा दंड 25,000 रुपयापर्यंत असू शकतो. यासोबतच 25 वर्षापर्यंत लायसन्स देण्यात येणार नाही. यासोबतच वेगाची मर्यादा ओलांडत एखाद्या व्यक्तीने गाडी चालवल्यास 2,000 रुपयांचा दंड भरावा लागू शकतो. यापूर्वी यासाठी 1,000 रुपये आकारले जात होते. तसेच लायसन्स नसताना गाडी चालवल्यास 500 रुपयांचा दंड भरावा लागू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, सरकारने ड्रायव्हिंग लायसन्स काढण्याच्या नियमात बदल केला असून आता सरकारी प्रादेशिक परिवहन कार्यालयात म्हणजेच RTO driving test देण्याची गरज नाही. त्याऐवजी आता खाजगी संस्थांना टेस्ट घेण्यास आणि प्रमाणपत्रे देण्यास अधिकृत करण्यात आले असताना 1 जूनपासून नवा नियम लागू होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, 14 जूनपर्यंत सामान्य लोकांना कोणतेही अतिरिक्त शुल्क न देता आधार कार्डमध्ये बदल करता येतील. आधार सेंटरवर जाऊन आधार कार्डमध्ये बदल करण्याचा असल्यास प्रत्येक अपडेटसाठी 50 रुपये द्यावे लागतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, PPF, KVP आणि सुकन्या समृद्धीसारख्या छोट्या बचत योजनेचे व्याजदर तिमाहीत बदलतात. अनेकदा जुने व्याजदर कायम ठेवले जातात. त्यामुळे आता 30 जूनला नव्या दरांबाबत सरकारच्या नियमांकडे लोकांचे लक्ष लागून असेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, RBIने जारी केलेल्या बँक हॉलिडे लिस्टनुसार बँका जूनमध्ये 8 दिवस बंद राहणार आहेत. रविवार, दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारच्या सुट्ट्यांसह यात समावेश आहे. त्याचप्रमाणे ईदसारख्या इतर सुट्ट्यांमुळे जूनमध्ये बँका 8 दिवस बंद राहणार आहेत.